नमस्कार सर, हे माझे घरगुती लोणचे आहेत. हे कैरीचं लोणचं आहे आणि हे हळदीचं लोणचं आहे, ओल्या हळदीचं. हे लिंबूचं लोणचं आहे, हे कवटचं लोणचं आहे आणि हे आवळ्याचं लोणचं आहे आणि हे कारल्याचं लोणचं आहे, हे मिरचीचं लोणचं आहे. हे लोणचे सर मी घरगुती लोणचे बनवते. पूर्ण लोणचे आमचे फल्ली तेलात असतात आणि खूप दूर दूर त्याला मार्केटिंग आहे, म्हणजे मुंबई, पुणा, अमेरिकेपर्यंत लोणचे गेलेले आहेत आमचे. घरगुती आम्ही फल्ली तेलातच बनवतो. हे आम्ही आधी आमच्या आजीजवळ शिकलेलो आहोत. घरगुती आई आजी बनवायच्या, आम्ही त्याच्यापासून थोडे थोडे लोणचे घरी बनवले आधी आणि नंतर बिझनेस वाढत गेला माझा, भरपूर बिझनेस वाढत गेला. सर हे लोणचे वर्षभर टिकतात, आम्ही विनेगर वगैरे काहीच वापरत नाही. हे वर्षभर लोणचे टिकून राहतात आणि मसाले मी घरीच तयार करते. सर्व लोणच्याचे मसाले तयार करते. हे कैरीचं लोणचं आहे सर, मी फल्ली तेलात बनवलेलं आहे आणि 80 रुपये पाव विकते मी. हे ओल्या हळदीचं लोणचं आहे सर, हळद विकत घेऊन आम्ही ओल्या हळदीचे लोणचे बनवतो आणि हे पण 80 रुपये पाव आहे. हे लिंबाचं लोणचं आहे, गोड लोणचं मी घरी बनवते, म्हणजे पाकात करून ठेवते गोड लोणचं. हे 80 रुपये पाव आहे. हे कवटचं लोणचं आहे, हे घरी 80 रुपये पाव आहे सर. आणि हे आवळ्याचं लोणचं आहे, हे पण 80 रुपये पाव आहे. हे कारल्याचं लोणचं, हे पण 80 रुपये पाव आहे. हे मिरचीचं, हे पण 80 रुपये पाव आहे सर. हे कारल्याचं लोणचं आहे, याच्यामध्ये मी मेथीदाणा वापरलेला आहे. मार्केटमधून मी हे कारले विकत घेते आणि कारल्यापासून बरेच फायदे आहेत, शरीरासाठी चांगलं आहे. कारल्याचं लोणचं तसं खात नाही ना, म्हणून मग मुलं पण लोणचं खात नाही, तसं खात नाही. कारलं हे लोणचं बनवले ना, लोणच्याद्वारे हे पोटात जाते, शरीरासाठी कारलं चांगलं असते. हे मिरची मार्केटमधून घेते सर मी, मेथीदाणा वापरते आणि सर घरगुती मसाला वापरते मी, बनवलेले मसालेच याच्यात टाकते. कैरीच्या लोणच्यातही मेथीदाणा वापरलेला आहे, मेथीदाणा घरचाच मसाला वापरला मी, बाहेरचा कुठलाही मसाला वापरत नाही. मी सर सधन शेतकरी आहे आणि माझं याच्या आधी काही भागत नव्हतं, त्याच्यामुळे आता मी हा व्यवसाय चालू केला, याच्यामुळे सगळं माझं व्यवस्थित चालू आहे, म्हणजे माझा उदरनिर्वाह याच्यावर चांगला चालू आहे सर. तुम्हाला जर हे लोणचे मागवायचे असतील तर माझ्या या नंबरवर कॉल करा, 9730234474. संगीता महल्ले. नमस्कार सर.